नमस्कार, reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आदिवासी हेअर ऑईल जे आपण ऑनलाईन परचेस करतो त्याच्या संदर्भामधला असणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की खूप दिवसापासून आपण आदिवासी हेअर ऑईल जे आहे ते ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जास्तीत जास्त पाहतो आहोत की त्यांच्या तेलाचे जे रिझल्ट आहेत ते खूपच छान आहेत. 1 ते 1.5 वर्षामध्ये केस खूप लांब होतात आणि त्याच्यामुळं ते परचेस करणाऱ्यांचं प्रमाण देखील दिवसेंदिवस हे वाढत चाललेलं आहे. परंतु तुम्हाला हे तर माहितीच असेल की जेव्हा एखादी गोष्ट जास्तीत जास्त पॉप्युलर होते त्यावेळेस त्याच्या संदर्भातले फ्रॉड्स देखील वाढतात. तर जसं की तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की इंस्टाग्रामवरती प्रत्येक पेजवरती आजकाल आदिवासी नीलांबरी हर्बल हेअर ऑईल जे आहे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट ही चालू आहे. मोठमोठे फिल्म स्टार किंवा यूट्यूबर्स तिथे कर्नाटकमधील त्या गावाला भेट देत आहेत आणि त्यांच्या तेलाची जी क्वालिटी आहे त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत या संदर्भातला व्हिडिओ ते आपल्याबरोबर शेअर करत आहेत. परंतु इंस्टाग्रामवरून ज्यावेळेस आपण ऑर्डर करतो त्यावेळेस तिथे आपल्याला अशी माहिती दिली जाते की एका बॉटलवरती एक बॉटल तुम्हाला फ्री मिळणार आहे किंवा 2 बॉटल फक्त 499 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि हे जेव्हा मी पाहिलं त्यावेळेस मला असं वाटलं की आता हे एवढं इंस्टाग्रामवरती मोठमोठे सेलिब्रिटीज हे जे हेअर ऑइल आहे याची ॲडव्हर्टाइजमेंट करत आहेत, तर सॅम्पल पॅक म्हणून ते 2 बॉटल आपल्याला 500 रुपयामध्ये देत आहेत. त्यामुळं मी काय केलं, ती जी ऑर्डर आहे ती पोस्ट केली आणि एक 3 ते 4 दिवसामध्ये मला ते जे हेअर ऑइल आहे ते रिसीव झालेलं आहे. परंतु जसं बाकीच्या लोकांबरोबर फसवणूक होते तसाच प्रकार इथे माझ्याबरोबर देखील घडलेला आहे. त्यामुळे त्या संदर्भातला जो व्हिडिओ आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तो जो इंस्टाग्रामवरती जे व्हिडिओ पोस्ट होत आहे ते जरी खरे असले तरी त्या व्हिडिओच्या वरती किंवा खाली जो मजकूर आपल्याला दाखवला जातोय तिथे आपल्याबरोबर फ्रॉड होतोय हे मात्र पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा कोणत्याही चुकीच्या वेबसाईटवरून तुम्ही देखील आदिवासी नीलांबरी हर्बल हेअर ऑईल परचेस करू नका, हे माझं तुम्हाला एक सांगणं आहे. कारण की 100% तुमच्याबरोबर तिथे फ्रॉड होतोय एवढं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर चला आता मला जे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तुम्ही बघू शकता हेच ते पार्सल आहे जे मला काल रिसीव्ह झालेलं आहे आणि ते मी जेव्हा ओपन करून पाहिलेलं होतं तर याच्यामध्ये या 2 बॉटल्स मला आलेले आहेत. आता याच्यावरती आदिवासी हेअर ऑईल लिहिलेलं आहे आणि इथं निलगिरी हर्बल हेअर ऑईल असं लिहिलं आहे. तुम्ही देखील ऑर्डर जर केलेला असेल तर तुम्हाला देखील अशाच बॉटल रिसीव्ह झालेल्या असतील जर त्या ऑफरमधल्या असतील. आणि ही एक दुसरी बॉटल.
तर याच्यामध्ये जे आपल्याला ऑइल दिलेलं आहे ते तुम्ही बघू शकता, अगदी पाणी असल्यासारखंच हे दिसतं आहे. आता जर 499 रुपयाला तुम्हाला 125 ml म्हणजे जवळजवळ 250 ml hair oil तुम्हाला इथं दिलेलं आहे, जे की अगदी पाण्यासारखंच दिसतंय. आणि हा जर एक प्रकारचा फ्रॉड असेल तर तुमच्या केसांची गळती किंवा तुम्हाला जे काही केसांचे प्रॉब्लेम्स आहेत हे दूर करण्यासाठी अशा प्रकारचे फ्रॉड तेल तुम्हाला मदत करणार आहेत का, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि एक बॉटल मी तुम्हाला इथे ओपन करून दाखवते. ओरिजिनल जे आदिवासी हेअर ऑईल आहे ते कोणत्याही वेबसाईटवरती सेल केलं जात नाही. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मिशोवरती देखील या आदिवासी हेअर ऑइलचे डुप्लिकेट प्रोडक्ट्सच तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता, एक बॉटल मी तुम्हाला इथं ओपन करून दाखवते आहे. याच्यामध्ये जे ऑइल आहे ते पाहिल्यानंतर मला या गोष्टीची जाणीव झाली की हे तेल जे आहे ते एकदमच पातळ असं आहे, म्हणजे जसं पाणी असतं तशा प्रकारचं पाणीच इथे आपल्याला दिसून येतंय. तुम्ही इथं बघू शकता, अजिबात देखील घट्टपणा याला तेलासारखा नाही आहे. जर आपण या तेलामध्ये 108 जडीबुटींचा वापर केला तर हे तेल कॅस्टर ऑइलसारखं घट्ट असायला पाहिजे आणि त्याचा स्मेल देखील स्ट्रॉंग असायला पाहिजे, परंतु या दोन्हीही गोष्टी या तेलामध्ये नाही आहेत. बरोबर, हे जे पार्सल आहे ते मला जसं रिसीव झाले, इथे त्यांचा कस्टमर केअर नंबर आहे. हा कस्टमर केअर नंबर ज्यावेळेस मी डायल करते आहे त्यावेळेस तुम्ही स्वतःच बघा इथे काय येत आहे. लगेच फोनसुद्धा लगेच कट होतोय आणि तो नंबर जो आहे तो इथे आपल्याला फ्रॉड म्हणून दिसतो आहे. तर हे ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेसच मी हे तेल न वापरण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. त्यापेक्षा आपण घरच्या घरी देखील याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचे तेल हे बनवू शकतो, ज्याचे की फायदे आपल्याला बरेचसे मिळू शकतात. त्याचबरोबर स्किन, हेअर आणि नेल्ससाठी आपण कितीही प्रोडक्ट्स जरी वापरत असलो तरीही आपली बॉडी हेल्दी ठेवण्यासाठी आपल्याला हेल्दी डाएट देखील फॉलो करावं लागतं आणि त्याचाच रिझल्ट त्यानंतर आपल्या केसांवरती, स्किनवरती दिसत असतो असं मला वाटतं. तर माझा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.